आहे ती आमच्यासाठी आदिशक्ती आहे. बाबा म्हणजे बाबा, असे कोणाचे आबा तर कोणाचे आप्पा तर कोणाचे पप्पा तर कोणाचे डॅड. किती अर्थपूर्ण शब्द विश्व सामावला आहे ह्या बाबांच्यात. खरं तर दिवसभर काहीच दिसत नाही, काही वाटत नाही आणि मग कोणीतरी बाबा बाबा काय करतो, बाबा काय करतो, हे न दिसणारं काम असतं ना, हे बाबा करतो आणि हे सगळ्यांना दाखवायचं असतं. खरं तर आहे ना, बाबा डे घ्या, बाबांना शाळेत बोलवा, हा आग्रह कोणाचा होता माहिती का? <laughs> हा तुमच्या घरच्यांचा आग्रह होता. बाई सगळं आम्हाला सांगता, आम्हाला सांगता आणि मग बाबांना काय सांगता. पण तुम्ही आज इथे आलात ना, तर सगळ्यात आनंद हा झालेला आहे. तो तुमच्या सगळ्या मुलांना आनंद झाला की माझा बाबा आज माझ्यासाठी शाळेत आलाय. म्हणजे सगळ्यांच्या चेहऱ्यावर वेगळंच हसू होतं, सगळ्यांचा आनंद आहे ना हा वेगळाच होता आणि तो त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता मुलांच्या. खूप मुलं आज खुश आहेत. बाबांचं वलय ना हे खरं वेगळंच असतं. कितीतरी बाबा आहेत ना मुलांसाठी करत असतात पण दिसत नाही, कारण निबंध हा आईवरच लिहिला जातो. आई तेवढं कष्ट पण घेते, पण आत्ताची आई आहे ना, पन्नास टक्के आई ही अर्थार्जनासाठी बाहेर आहे. मुलांच्यासाठी काय करावं? कुटुंब पद्धती ही विभक्त आहे, घरात दोन तीन अशाच व्यक्ती आहेत, मग त्या खेळायला कोण आहे, बाकीचं कोणीच नाही आहे. आणि मग बाबा सकाळी गेलेला बाबा मुलगा झोपेतच असतो, संध्याकाळी जेव्हा बाबा घरात येतो तेव्हाही बाळ झोपलेलंच असतं. काही जणांना तर बाबा माहिती पण नाहीयेत की बाबा माझ्यासाठी काय करतो. मग काय केलं पाहिजे बाबांनी? तर आत्ता या स्पर्धेच्या युगात घरी असणारी आई काय करते, जी अर्थार्जनासाठी आहे त्यांना मावशी सांभाळायला आहेत कुठल्या तरी, त्या पैसे देऊन येतात म्हणून ते आपलं काम करत असतात. मग त्यात
म्हणून मला वेळ नसल्यामुळे मी माझ्या मिसेसला क्लास जॉईन केला. तो क्लासला जायचा, तास दीड तास क्लास असायचा, सासवडमध्येच क्लास होता. झोप आली की झोपायचा. मग घरी हार्मोनियम घेतली, बायको घरी हार्मोनियमची प्रॅक्टिस करायला लागली. मी परिणाम कसे मुलांच्यावरती होतात याचं उदाहरण सांगतोय. घरी बायको हार्मोनियमवरती नोटेशन दिलेलं त्याच्याप्रमाणे प्रॅक्टिस करायला लागली. मुलापेक्षा मुलगी दोन नंबरची मोठी होती, तिनं लवकर कॅप्चर केलं, याला गोडी लागली. नंतर माझ्या मिसेसपेक्षा माझी मुलगी त्याच्यामध्ये एक्सपर्ट झाली. मिसेस बाजूला गेली, मुलीला क्लास लागला, मुलगा धावू लागला तिच्याबरोबर. की दोघांची जोडी अशी मैफिल बसली की आपल्या इथं तालुक्यामध्ये भजन स्पर्धेमध्ये प्रत्येक वेळेस त्यांनी पहिला नंबर घेतलेला आहे.
प्रत्येक वेळेस पहिला नंबर घेतलेला आहे. आता हा भाग झाला तुम्हाला मला सांगण्याचं तात्पर्य, विद्यार्थ्याला प्रत्येक ठिकाणी स्पर्धेत जायचे, स्पर्धेचं युग आहे, इतकी भयान स्पर्धा झालेली आहे. मी दहावी नंतर त्याच्यासाठी शिक्षणाच्या साठी मी पुण्यात शिफ्ट झालो. पुढं तुम्हाला स्पर्धा भयान आहे, शिक्षणाचं बजेट प्रचंड आहे. म्हणजे आज जर आपण इथं पालक बसलोय, बऱ्याच जणांना त्याची कल्पना नसेल की आपला मुलगा आता पहिली दुसरीमध्ये शिकतोय, इथं दोन हजार पाच हजार फी मागत असतील, ती निग्लिजिबल आहे. म्हणजे आपण एखाद्याला पेटल्यावरती चहा पाजतो ना, तशी परिस्थिती आहे. म्हणजे लाखाशिवाय आकडे पुढे नाही आहेत. आणि या स्पर्धेत टिकण्यासाठी त्यांना आपण सगळ्या अँगलनं तयार करायला पाहिजे, कारण या स्पर्धेच्या काळामध्ये तुम्हाला अभ्यासाच्या ताणतणावामुळं मुलं हल्ली जवळपास साठ ते सत्तर टक्के मुलं डिप्रेशनमध्ये जात आहेत. आणि ह्या डिप्रेशनमध्ये न जाण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना तुमच्याबरोबर एखादी कला आहे ना, शिक्षणाबरोबर असणं अतिशय आवश्यक आहे. म्हणजे ती संगीताची असू द्यात, खेळाची असू द्यात, कुठली असू द्यात. मी असं म्हणत नाही की संगीताची, त्याची आवड निवड आपण बघत राहिलं पाहिजे. कारण तुम्ही एखाद्या गोष्टीमध्ये त्याला टाकलं तर त्याची आवड आहे का नाही तुम्हाला सहा महिन्यामध्ये, दोन महिन्यामध्ये, चार महिन्यामध्ये कळणार आहे. त्याच्या आवडीच्या बाजूने तुम्ही बदल करत राहा.
हे छान आहे, त्याला शाबासकीची थाप आहे ना ही तुमची असावी लागते. आणि एक आहे ना काहीच नाही, फक्त गोड येऊन अंगावर येऊन पप्पी घेतली ना तरी तो एवढं खुश होता ना की त्याला दिवसभराचा आहे ना सगळा शीण आहे ना त्याचा थकवा जातो. आणि त्याला एवढंच द्यायचं असतं. पण क्लासला लावू नका, घरात तिखट, मीठ, साखर ह्याच्याच चवी घ्या. चिंच आणि लिंबू, लिंबट आंबट ह्याही दोन चवी तो सांगल, पण ह्याचं वेगळे पण शिका की त्याची ज्ञानेंद्रिय आहेत ना ही परिपक्व करा. आम्ही करतो त्याला आम्ही साथ द्या, आम्हाला साथ द्या, आणि नंतर पुढं होणारच आहे. म्हणजे एक दोन नाही आल्यावर तुम्ही लावणारच आहे क्लासला, शिकवणारच आहे, बदडणारच आहे, मारणारच आहे. पण आम्ही तेही घेतोय. पहिलीत गेल्यानंतर पहिलीच्या दृष्टीने परिपूर्ण करायचं हा आमचाही आग्रह असतो. मग तुम्ही आत्तापासून क्लासला लावू नका. क्लास कशाचा लावा तर तुम्ही वीस मिनिटं वेळ द्या. आई म्हणून, बाबा म्हणून, आजी आजोबा म्हणून त्याला फिरायला न्या, त्याला वेगवेगळं दाखवा. आत्ता किती नवरात्र आहे तिथं त्याला गरबा बघू द्या. रात्रीची लवकर झोपायची सवय लावा, लवकर उठायची सवय लावा. आता मी गेल्या आठवड्यात बघितलं, आपले रवींद्र काळे सकाळी सकाळी मी फिरायला निघाल्यानंतर ते मुलाला घेऊन येत होते. म्हणजे त्यांनी फिरायला मुलाला पालखी मैदानावर किती वाजता नेला असेल.
मग त्याला काय झोप आवडत नाही का? बाबाला त्याच्या झोप आवडत नाही का? आवडते. पण सकाळी पहाट दाखवणं, सूर्य उगवलेला तुम्ही नका बघू, त्याला दाखवा की एवढा सूर्य उगवतो, हा संध्याकाळी मावळतो, ह्याला सूर्य म्हणतात, ह्याला चंद्र म्हणतात, हा चांदोमामा आहे. सूर्य आणि शीतलता ह्याच्यात फरक असतं, एवढं तर सांगा ना. ही विज्ञानाची तयारी आहे, ही जेईची आहे, ही नीटची तयारी आहे, पण हीच तयारी आहे ना आत्ता त्याला हवी असते. एक दोन नको असतं, तुमचं त्याला अंकाक्षर नको असतात. ही जी तयारी आहे ना ती खूप महत्वाचं आहे. तुझी शाळा होती, मी लवकर आलो होतो की नाही, मग तू कोणत्या शाळेत बघतोय मी. पण मला काय करायचं, नुसतं त्यालाच नाही हे करायचं, तर मला पण केलं पाहिजे. आत्ताचं शिक्षण तसं नाही. आता टीट फॉर टॅट, लगेचच मुलं लगेच उत्तर देतात, तू करतोस ना मग मी पण करणार. तर हे असं असतं मुलांचं. कुठलाच मुलगा असा नाही की तो प्रत्युत्तर देत नाही, सगळे देतात. आणि सगळ्या आयांचं जवळजवळ नव्याण्णव टक्के आई म्हणती माझं मुलगा ऐकत नाही. सगळ्या आयांचं हेच आहे. मोबाईल कशाला देतात, तो ऐकतच नाही, मग तुम्ही नका वापरू म्हणलं की आई शांत. किती खर्च होतो की नाही? एका महिन्याच्या किराण्याचा खर्च एका घरात मोबाईलच्या रिचार्जला जातो. पहिला तेवढ्यातच आपला सगळा संसार भागत होता, एवढा आपण त्या सोशल मीडियावर, बरं त्याच्यातून काहीच नाही, काहीही मिळत नाही. तेवढं वाचन बंद झालं. आपल्या हातात पुस्तकं नाही म्हणून मुलांच्या हातात पुस्तकं नाही. हे आहे की नाही? आपण आपल्या हातात चित्रकला नाही, खडू नाही म्हणून मुलांच्या नाही. ब्लॅक बोर्ड घरातले सगळे गेले, व्हाईट बोर्ड आता ह्यांनी सांगितला तरी बरेच जणांच्या घरात नाहीये. मग मला काय करायचंय, म्हणजे मुलांसाठी फक्त खाऊ देणं, पदार्थ बनवणं, ह्याच्याबरोबर पण मला वेळ देणं. कारण आता जवळजवळ पन्नास टक्के घरातून आजी आजोबा नाहीये. मुलांना रडायला येतं, आजी आजोबा आम्ही प्रकल्प घेतो ना त्यावेळेस आहे ना कितीतरी असं मुलं सांगतात नाहीये, गावाला आहे. मग त्यांना प्रेम कधी कळणार, मिळणार कधी? तर प्रेमाची ऊब आहे ना ही फार वेगळी असते आणि ती ऊब द्यायला आहे ना आपण त्याला समजलं पाहिजे. सगळे आला खूप बरं वाटलं.